रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे सीतामाताचं फळ सीताफळ आहे. याला वानर कधीच खात नाही, कारण की हे सीतामाताचं फळ असल्यामुळे. आणि या सीताफळीच्या पानाचं मित्रांनो केसाला जर तुम्ही याचं पीठ करून लावलं तर केस कधी तुमचे गळत नाहीत. त्यामुळे आयुर्वेदिक पण या पानांचा यूज होतो सीताफळीच्या. तर कसले भारी सीताफळ आलेले आहेत तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो बघा, तुम्ही सीताफळाचे डोळे देखील उघडले गेले आहेत आमच्या इकडे. तुम्ही या वर्षामध्ये सीताफळ खाल्लं की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तरी आमच्या इकडल्या झाडाला किती सारे सीताफळ लागले आहेत तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, रामफळाला आणि सीताफळाला वानर कधीच खात नाही, कारण रामाचं रामफळ आणि सीताचं सीताफळ असते, म्हणून वानर या दोन्ही फळाला कधीच खात नाही. तर पाहू शकता मित्रांनो, किती सीताफळाचे आमच्या इकडे डोळे उघडले गेले आहेत ते. आणि या एका झाडाला हजारो सीताफळ लागल्या गेले आहेत मित्रांनो. आणि याच्या पानाचा पण तुम्हाला यूज होतो, केस गळती होत असले असते तर तुमचे तर ते लावण्यासाठी केसासाठी. तर मित्रांनो, हे आहे पूर्णतः सीताफळाचे झाड आणि याला किती सारे सीताफळ लागले गेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत जर याच्या पानाचा उपयोग जर केला नसेल सीताफळीच्या तर शेत केसाला करून बघा, तुमचे जे केस गळती होत असले तर. हे आयुर्वेदिक झाड आहे आणि याचे केसाला तुम्ही जर लावलं तर तुमचे केस गळणार नाहीत, केस गळती थांबतील. कारण की मी ट्राय करून बघितलं आहे मित्रांनो, म्हणून मला माहिती आहे. तर लवकरात लवकर केसाला ट्राय करून पहा आणि तुम्हाला कसा वाटत आहे मला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर मग भेटूत मग अशाच एक नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय.